नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwant फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बटाट्यापासून काय बनवणार आहोत हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुमच्याकडे जर बटाटे असतील चार किंवा दोन, त्यापासून मी काय बनवते हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मी सुरुवात करते बनवण्यासाठी. चार बटाटे घेतलेले आहेत आणि हे मी कुकरला दोन शिट्टी लावून उकडून घेणार आहे. चला तर आपण यांना उकडून घेऊया. तर हे बघा, मी चांगले बटाटे उकडून घेतलेले आहे आणि आपण यांना चांगलं मस्तपैकी यामध्ये चांगलं बारीक करून घेऊया. तर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपण चांगलं बारीक करून घेतलेले आहे आणि इथे मी ब्रेड घेतलेले आहेत, त्यांना आपण साईडचं कापून घेणार आहोत. चला या ब्रेडला असं काढून घेऊया साईडचं आणि आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, त्याची पावडर करून घेऊया. ते बघा, आपण ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण कापून घेतलेलं आहे आणि छान असं आपण मिक्सरला याची बारीक पावडर करून घेणार आहोत. असं तोडून यामध्ये घालणार आहोत. जर तुमच्या मुलांना हे जर नाश्त्यासाठी जर बनवून दिलं तर मुलं आवडीने खातील. नक्की बनवून बघा. चला तर हे बघा, आपण मिक्सरमध्ये चांगलं याचं बारीक पावडर करून घेतलेली आहे, ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला मी जी काळी मिरीची पावडर असते ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे प्यारी प्यारी मसाला असेल किंवा तुमच्याकडे तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी इथे काळी मिरीची पावडर घालत आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक चम्मच काळी मिरीची पावडर घातलेली आहे. त्यानंतर मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि इथे छान अशी थोडी हळद घेतलेली आहे. यामध्ये आपण सगळं आता एकजीव करून याला मळून घेऊया. चांगलं एक गोळा करून तयार करून घेऊया आपण. चला ते छान असं पीठ मळून घेऊया आपण.
तर हे बघा, आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि आपल्याला आता इथे काय करायचं आहे, तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि याच्या चांगल्या मस्तपैकी अशा बारीक बारीक गोळे तयार करून घेऊया. तर आपण असे चार गोळे केलेले होते आणि छान छान असं त्यांना राऊंड राऊंड करून घेतलेलं आहे. हे बघा, ताटामध्येच आपण त्याला असं आणि आपण आता याच्या छान याला कटिंग करून घेऊया. ते बघा, मी इथे चाकू घेतलेला आहे आणि छान असं आपण कटिंग करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीत बनवली जाते ही आणि मुलांनाही खूप आवडते. जर मुलं तुमची काही डब्याला जर टिफिनसाठी जर तुम्ही करून दिलं मुलांना तर खूप आवडीने खातील. चला, सगळे आपण असेच कटिंग करून घेऊया. छान कटिंग करून घेतले ना, इथे मी चम्मच घेतलेला आहे, काटा चम्मच. आपल्याला असे थोडीशी डिझाईन करूया, त्याला प्रेस करूया असं. चला, हे असे सगळे आपण प्रेस करून घेऊया. हे खायला खूप छान लागतात, एकदा बनवून बघा. चला, इकडे मी यांना सगळ्यांना असं प्रेस करत आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इकडे तेल गरम करायला ठेवते. आपल्याला हे सगळे तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, आपण चांगली अशी डिझाईन केलेली आहे चमच्यानी आणि इथे तेल गरम करायला ठेवलेलं, आपलं तेलही गरम झालं असेल तर चला आपण चेक करून बघूया तेल गरम झाले की नाही. मस्त झालेले आहे आणि छान असं यांना फ्राय करून घेऊया. आपल्याला थोडा गॅस कमी करायचा आहे आणि यांना चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. छान आहे बघा, असा आपला कलर आलेला आहे, ब्राऊन कलर. तर आपण हे आता काढून घेऊया. तुमच्या मुलांना टिफिनसाठी हे बनवून दिलं ना नक्की खातील. जर तुमचे मुलं बटाटे खात नसतील तर हे तुम्ही नाश्त्याला बनवून द्या तुमच्या मुलांना किंवा टिफिनला बनवून द्या, ते आवडीने खातील. ते हे मी बनवून झालेले आहे आणि हे इकडे जे आहेत ते मी सर्व तळून घेणार आहे. आणि हे तुम्ही मी आता हे माझ्या मुलीला हे बघा, टोमॅटोचं केचप आहे, केचप सोबत मी देत आहे मुलीला खायला. हे बघा, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, जाळीदार आहेत आतमधून, बघू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.